नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात Discovery TV News. Discovery TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी.
एक नवीन आशा महिला संस्था व भारतीय जनता पार्टी महिला आघाडी पिसवली यांच्या संयुक्त विद्यमाने मंगळागौरीचा कार्यक्रमाचं आयोजन माजी उपमहापौर मोरेश्वर भोईर यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आलं होतं. यावेळी आलेल्या महिलांसाठी पैठणी, सोन्याची नथ, आकर्षक असे पारितोषिक ठेवण्यात आले. दिनांक 3 सप्टेंबर रोजी चंद्रभागा हॉल येथे या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या प्रसंगी कल्याण पूर्वेचे आमदार गणपत शेठ गायकवाड यांची पत्नी सौ सुलभा गणपत शेठ गायकवाड, भाजपा महिला जिल्हाध्यक्ष सौ रेखाताई राजन चौधरी, सिने बाल कलाकार हर्षदा कांबळे उपस्थित होते. या कार्यक्रमात महिलांसाठी विविध पारंपरिक खेळ, नृत्य, उखाणे व वेशभूषा असा प्रकार होते. महिलांनी कार्यक्रमाचा मनमुराद आनंद घेतला. यावेळी या महिला सक्षमीकरण दृष्टिकोनातून महाराष्ट्र राज्य सरकार व कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या माध्यमातून मंजूर लाभार्थी महिलांना घरघंटीचं वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमात एक नवीन आशा महिला संघटनेचे सर्व पदाधिकारी, महिलांचे योगदान होते. शिवाय माजी उपमहापौर मोरेश्वर भोईर, भरत जाधव, रणजित उघाडे, अनंत लाहुडकर, महेश भोईर व गिरीधर कुराडे या सर्वांचेही विशेष योगदान होते. खूप आनंदाच्या वातावरणात कार्यक्रम संपन्न झाला. एक नवीन आशा माध्यमातून येणाऱ्या काळात महिला सक्षमीकरणासाठी विविध उपक्रम राबविण्यात आले. आलेल्या महिलांसाठी दरवर्षी असे अनेक उपक्रम आणि सांस्कृतिक कार्यक्रम राबविण्यात आले. आज या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने महिलांचा सहभाग होता. दरवर्षी मोरेश्वर भोईर यांना प्रभागातील महिला राखी बांधण्यासाठी येतात. आजही गर्दी पाहूनच कळते की मोरेश्वर भोईर यांच्याबद्दलचं प्रेम व महिलांचा आदर किती आहे ते.
भारतीय जनता पार्टी महिला आघाडी पिसवली व एक नवीन आशा महिला फाउंडेशन या माध्यमातून संयुक्त हा कार्यक्रम इथे आज मंगळागौरचा होतो आहे. खरं तर एक नवीन आशा हे महिला फाउंडेशन या आमच्या भागामध्ये सदैव महिलांसाठी विविध उपक्रम राबवण्याचा प्रयत्न करत असतो आणि महिला सक्षमीकरणाच्या दिशेने ह्या मंडळाची वाटचाल आहे. महिलांचं सक्षमीकरण होण्यासोबत सांस्कृतिक वसा देखील आपण जपला पाहिजे, त्याचाच एक भाग म्हणून आजचा हा कार्यक्रम होतो आणि येणाऱ्या काळात या एक नवीन आशा ह्या महिला मंडळाच्या माध्यमातून विविध उपक्रम महिलांसाठी राबवले जाणार आहेत. मध्ये बचत गटांचं सबलीकरण असेल किंवा महिलांचं सक्षमीकरण असेल किंवा महिला सुरक्षेचा विषय असेल, या सगळ्या विषयांवर हे एक नवीन आशा हे मंडळ काम करणार आहे. आज ह्या कार्यक्रमाला महिलांचा खूप उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळालेला आहे आणि ह्या महिलांच्या अंगी असलेले जे काही गुण आहेत किंवा त्यांच्या अंगी असलेली जी काही कला आहे ती जोपासण्याचा आम्ही या कार्यक्रमाच्या माध्यमातून प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी जवळजवळ 50 ते 51 बक्षिसं या कार्यक्रमाच्या माध्यमातून आज आम्ही महिलांना देणार आहोत, जेणेकरून त्यांच्या अंगी असलेले जे काही कलागुण आहेत त्याला वाव मिळेल, त्यांना प्रोत्साहन मिळेल. आणि आजचा हा जो काही क्षण आहे, आजचा जो दिवस आहे, महिला दैनंदिन त्यांच्या पूर्ण दिनचर्येमध्ये व्यस्त असतात, परंतु आजचा जो दिवस आहे तो आनंदाने तो हा आजचा जे क्षण घालवतील असा पुरेपूर आमच्या एक नवी आशा या मंडळाचा प्रयत्न आहे.
हर्षला कांबळे नावाची ही जी बालकलाकार आहे, आपल्या नजीकच नेतिवली परिसरामध्ये राहते. विविध सिरियलमध्ये चांगल्या महत्त्वाचे तिने काम केलेलं आहे, चित्रपटांमध्ये काम केलेलं आहे. सई ताम्हणकरसारख्या सिनियर कलाकारासोबत तिने काम केलेलं आहे. परंतु आपल्या कल्याण पूर्वेला राहून आपल्या कल्याणपूरकरांना याची कल्पना नाही आहे. कुठेतरी तिची ओळख या सर्वसामान्य लोकांपर्यंत पोचावी आणि तिला प्रोत्साहन मिळावं ह्या भावनेतून आज एक नवी आशा ह्या मंडळाच्या माध्यमातून तिला इथं आमंत्रित आम्ही केलं. तिने ते सादरीकरण खूप छान केलं लावणीच्या माध्यमातून. तिला मानधनरूपी आम्ही मदत देऊन तिच्या कलेला प्रोत्साहित केलं. येणाऱ्या काळात तिला मी शुभेच्छा दिल्या की चांगले चांगले चित्रपट आणि चांगले चांगले तिला प्लॅटफॉर्म मिळावे म्हणून.
Bureau report, Discovery TV News.
तर या होत्या डिस्कवरी टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.